नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
महाराष्ट्र शासनाचं पणन संचालनालय स्थापित महाराष्ट्र राज्य खासगी बाजार सहकारी महासंघ यांच्या सहकार्यानं निफाडला राज्यस्तरीय प्रथम सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली. या सभेत महासंघ स्थापनेची घोषणा करण्यात आली. सभेच्या अध्यक्षतेस्थानी दुष्यंत विलासराव कराड उपस्थित होते. तसंच पणन सहाय्यक अधिकारी भीमाजी दौंड यांच्या उपस्थितीत सभेचे आयोजन करण्यात आलं. सुमंत विलासराव कराड यांची महासंघाच्या सभापतीपदी निवड करण्यात आली. तसंच उपसभापती म्हणून सुनील परसराम आहेर, सचिव म्हणून सतीश बुवाजी पाटील, सहसचिव म्हणून बापूराव विश्वनाथ पिंगळे यांची नियुक्ती करण्यात आली. विभागीय संचालकांच्या निवडीचीही घोषणा करण्यात आली. नाशिक विभाग संचालकपदी विठ्ठल भाऊसाहेब वाडगे, अमरावती विभाग संचालकपदी शशिकांत भानुदास वाबळे, छत्रपती संभाजीनगर संचालकपदी दत्तात्रय तुळशीराम गोन्ने, कोकण विभाग संचालकपदी हेमंत शिवाजी सानप, पुणे विभाग संचालकपदी पंकज प्रकाश वस्तवाल यांची निवड करण्यात आली.
महाराष्ट्र शासन पणन संचालनालय स्थापित महाराष्ट्र राज्य खाजगी बाजार महासंघ सहकारी महासंघ आम्ही स्थापन केलेला आहे. सर्व राज्यातील बा खाजगी बाजार समिती एकत्र येऊन तो स्थापन केलेला आहे. तो स्थापन करण्याचा उद्देश असा आहे की जसं सरकारी बाजार समित्या कामकाज करतात त्याच पद्धतीने किंवा त्याहीपेक्षा उत्कृष्ट काम खाजगी बाजार करू शकतो आणि त्या माध्यमातून शासनाचा जो उद्देश आहे शेतकऱ्यांसाठी तो साध्य होतोय. आणि हे कामकाज करत असताना कामकाज कशा पद्धतीने चालतं, त्याचं काम कसं चालतं, शेतकऱ्यांना काय फायदा होतो, व्यापाऱ्यांना काय फायदा होतो, शासनाचा महसूल कसा गोळा होतो, हे आम्हाला शासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी हा संघ स्थापन केलेला आहे.
बोला ना. हां, एक पाच मिनिटं लोकांनी.
याच्यामध्ये ह्या गोष्टी लक्षात आणून देता येतात. जर समजा खाजगी बाजार समितीला काही अडीअडचणी येतात का, काही शासनाचे नियम अटी काही शिथिल करता येतील का, या पद्धतीने आम्हाला कामकाज करण्यासाठी हा एकत्र सगळ्या मार्केट कमिट्यांचं एकत्र येऊन हा संघ स्थापन केलेला आहे. त्याचा उद्देश अतिशय चांगला आहे आणि नक्कीच ह्या राज्यातील सर्व खाजगी बाजार एकत्र येऊन ह्या महासंघाचे सभासद होतील अशी आम्हाला खात्री आहे.
महाराष्ट्र शासन पणन संचालनालय स्थापित महाराष्ट्र राज्य खाजगी सहकारी बाजार महा महासंघ हा आदरणीय पणन संचालक विकासजी रसाळ साहेब, उपसंचालक मोहनजी निंबाळकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा महासंघाची स्थापना करण्यात आलेली असून त्या महासंघाच्या अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील एकशे चार खाजगी कृषी उत्पन्न बाजार समित्या ज्या आज अद्ययावत ज्या कार्यरत ज्या आहे त्यांचं एकत्रीकरण करून आणि त्यांची सक्षमता वाढवणं आणि त्यांची एक भविष्याच्या हिशोबाने त्या खाजगी बाजार ह्या कशा पद्धतीने अजून उत्कृष्ट काम करू शकतील आणि सहकारी बाजारपेठांसारखी याला कशी कशा पद्धतीनं अजून त्याला अजून चांगल्या पद्धतीनं वळण देण्यात येईल या अनुषंगाने आदरणीय पणन संचालक साहेब आणि उपसंचालक साहेब यांनी हा महाराष्ट्र शासन स्थापित हा असा उत्कृष्ट असा एक म आम्हाला महासंघ स्थापन करून दिलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आज त्या महासंघाची वार्षिक सर्वसाधारण सभा आज उभी आज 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 त्याची ही होती, मीटिंग होती. आणि त्या मीटिंगमध्ये आज ह्या संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या संचालक मंडळाची आज निवड होती आणि त्या संचालक मंडळाच्या निवडीमध्ये आज ह्या संघाचा सभापती म्हणून माझी निवड करण्यात आलेली असून त्याचबरोबर आमचे सहकारी सुनीलजी आहेर साहेब देवळा यांची उपसभापती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. आज खऱ्या अर्थाने आम्हाला ह्या गोष्टीचा खूप आनंद होतोय की आज आम्हाला कुठंतरी आमचा स्वतःचा एक व्यासपीठ, हक्काचं व्यासपीठ शासनाच्या दरबारामध्ये आमचे स्वतःचे काही म्हणणे काय असतील खाजगी बाजारांचे ते मांडण्यासाठी आज खऱ्या अर्थाने आम्हाला खूप आज महत्त्वाचा आम्हाला दुवा मिळालेला आहे.
News bureau, Janasthan Hindu Times.